Police बावीस मराठी व्याकरण एम सी क्यूज प्रश्न छव्वीस ते पन्नास. ती छान गाते या वाक्यात छान हा कोणता शब्दप्रकार आहे? एक नाम, दोन विशेषण, तीन क्रियाविशेषण, चार अव्यय. उत्तर तीन क्रियाविशेषण. स्पष्टीकरण: कसे गाते बरोबर छान म्हणजे क्रियाविशेषण. माझ्या गावात पाऊस पडला या वाक्यात माझ्या कोणत्या विभक्तीत आहे? एक प्रथमा, दोन षष्ठी, तीन चतुर्थी, चार द्वितीया. उत्तर दोन षष्ठी. स्पष्टीकरण: गावाचे बरोबर षष्ठी विभक्ती. रामाने फळ खाल्ले हे कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? एक कर्तरी, दोन कर्मणी, तीन भावे, चार संज्ञा. उत्तर एक कर्तरी. स्पष्टीकरण: कर्ता राम स्वतः क्रिया करतो बरोबर कर्तरी प्रयोग. गज प्लस इंद्र या संधीचे रूप काय होईल? एक गजेंद्र, दोन गजेंद्र, तीन गजेंद्र, चार गजिन. उत्तर एक गजेंद्र. स्पष्टीकरण: गज प्लस इंद्र बरोबर गजेंद्र. विद्यार्थी अभ्यास करत नाही या वाक्यात नाही हा कोणता शब्द आहे? एक नकारार्थक अव्यय, दोन विशेषण, तीन नाम, चार क्रियापद. उत्तर एक नकारार्थक अव्यय. स्पष्टीकरण: क्रियेचा नकार करणारे अव्यय. राजपुत्र या शब्दात कोणता समास आहे? एक द्वंद्व, दोन बहुव्रीही, तीन तत्पुरुष, चार अव्ययीभाव. उत्तर तीन तत्पुरुष. स्पष्टीकरण: राजाचा पुत्र बरोबर तत्पुरुष. हळू बोला या वाक्यात हळू हा कोणता शब्दप्रकार आहे? एक क्रियाविशेषण, दोन विशेषण, तीन नाम, चार अव्यय. उत्तर एक क्रियाविशेषण. स्पष्टीकरण: कसे बोला बरोबर हळू. ती आली होती या वाक्यात काळ कोणता आहे? एक भविष्यकाळ, दोन पूर्ण भूतकाळ, तीन वर्तमानकाळ, चार अपूर्ण भूतकाळ. उत्तर दोन पूर्ण भूतकाळ. स्पष्टीकरण: आली होती बरोबर कृती पूर्ण झाली आहे.
काम करीत आहे हे कोणत्या प्रकारचे क्रियापद आहे? एक संयुक्त, दोन सकर्मक, तीन अकर्मक, चार भावे. उत्तर एक संयुक्त. स्पष्टीकरण: दोन शब्द मिळून बनलेले बरोबर संयुक्त क्रियापद. शाळेत मुले खेळतात या वाक्यात शाळेत हा कोणत्या विभक्तीत आहे? एक सप्तमी, दोन द्वितीया, तीन चतुर्थी, चार प्रथमा. उत्तर एक सप्तमी. स्पष्टीकरण: कोठे बरोबर सप्तमी. सूर्य हसत आहे या वाक्यात कोणता अलंकार आहे? एक व्यक्तीकरण, दोन रूपक, तीन उपमा, चार अतिशयोक्ती. उत्तर एक व्यक्तीकरण. स्पष्टीकरण: जडवस्तूला मानवाचे गुण दिले बरोबर व्यक्तीकरण.
सदतीस. अग्नि बोटाला चाटतो या वाक्यात कोणती शब्दशक्ती आहे? एक व्यंजना, दोन अभिधा, तीन लक्षणा, चार योगरूढ. उत्तर एक व्यंजना. स्पष्टीकरण: थेट अर्थ न घेता अप्रत्यक्ष अर्थ व्यंजना. अडतीस. हसत हसत बोलला या वाक्यात पुनरुक्त शब्द कोणता? एक हसत, दोन बोलला, तीन हसत बोलला, चार वाक्य. उत्तर एक हसत. स्पष्टीकरण: हसत हसतमध्ये हसत पुनरुक्त आहे. एकोणचाळीस. फळ झाडावर आहे या वाक्यात कर्ता कोणता आहे? एक झाड, दोन फळ, तीन आहे, चार वर. उत्तर दोन फळ. स्पष्टीकरण: वाक्यातील मुख्य कर्ता फळ आहे. चाळीस. नीलकंठ हा कोणत्या समासाचा प्रकार आहे? एक कर्मधारय, दोन तत्पुरुष, तीन द्वंद्व, चार बहुव्रीही. उत्तर एक कर्मधारय. स्पष्टीकरण: नीळा कंठ बरोबर कर्मधारय. एकेचाळीस. तो पटकन पळाला या वाक्यात पटकन कोणता शब्दप्रकार आहे? एक अव्यय, दोन विशेषण, तीन नाम, चार क्रियाविशेषण. उत्तर चार क्रियाविशेषण. स्पष्टीकरण: कसा पळाला बरोबर पटकन. बेचाळीस. तू काय करतोस या वाक्याचा प्रकार कोणता? एक विधानार्थी, दोन प्रश्नार्थी, तीन आज्ञार्थी, चार उद्गारार्थी. उत्तर दोन प्रश्नार्थी. स्पष्टीकरण: प्रश्न विचारला आहे. त्रेचाळीस. वारा सुटत होता या वाक्यात काळ कोणता? एक अपूर्ण भूतकाळ, दोन भविष्यकाळ, तीन वर्तमानकाळ, चार पूर्ण भूतकाळ. उत्तर एक अपूर्ण भूतकाळ. स्पष्टीकरण: कृती सुरू होती पण पूर्ण नव्हती.
चव्वेचाळीस. सीता सुंदर आहे या वाक्यात विशेषण कोणते? एक सीता, दोन सुंदर, तीन आहे, चार वाक्य. उत्तर दोन सुंदर. स्पष्टीकरण: सीता या विशेष्याचे वर्णन करणारे सुंदर आहे. पंचेचाळीस. विजेसारखा जलद या वाक्यात कोणता अलंकार आहे? एक उपमा, दोन उत्प्रेक्षा, तीन रूपक, चार व्यक्तीकरण. उत्तर एक उपमा. स्पष्टीकरण: सारखा शब्दामुळे उपमा अलंकार. सेहेचाळीस. दरवाजा बंद करा वाक्यप्रकार कोणता? एक विधानार्थी, दोन उद्गारार्थी, तीन आज्ञार्थी, चार प्रश्नार्थी. उत्तर तीन आज्ञार्थी. स्पष्टीकरण: आदेश दर्शविते. सत्तेचाळीस. मुलगा हा कोणत्या लिंगाचा शब्द आहे? एक स्त्रीलिंग, दोन पुल्लिंग, तीन नपुंसकलिंग, चार सर्वलिंग. उत्तर दोन पुल्लिंग. स्पष्टीकरण: मुलगा हा पुल्लिंग आहे. अठ्ठेचाळीस. विद्यार्थिनी या शब्दात कोणता प्रत्यय आहे? एक नी, दोन ई, तीन नी, चार ना. उत्तर एक नी. स्पष्टीकरण: विद्यार्थी अधिक नी बरोबर विद्यार्थिनी. एकोणपन्नास. फार हा कोणता शब्द आहे? एक अव्यय, दोन विशेषण, तीन नाम, चार क्रियाविशेषण. उत्तर एक अव्यय. स्पष्टीकरण: फार स्वतंत्र अव्यय आहे. पन्नास. पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? एक भूमी, दोन गगन, तीन आकाश, चार सूर्य. उत्तर एक भूमी. स्पष्टीकरण: पृथ्वी बरोबर भूमी, धरती. Please like, share, comment.